आषाढी एकादशी निमित्त लोखंडी खिळ्यांच्या सहाय्याने सावळा विठुराया साकारलाय. तीन हजार मीटर दोरा आणि तीनशे खिळे वापरून ही प्रतिमा साकारण्यात आली आहे. ही कलाकृती साकार करण्यासाठी दोन दिवसांचा कालावधी लागला. पंढरपूरच्या वारीत वारकरी जसे रिंगण सोहळा सादर करतात त्याचप्रमाणे लाकडाची रिंग तयार करून ही प्रतिमा साकारण्यात आली आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे मी याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त एक आगळा वेगळा म्हणून मी भक्तांना शुभेच्छा कर देण्यासाठी तीन हजार दोरा आणि तीनशे खिळ्यापासून मी एक विठ्ठलांची कलाकृती साकारलेली आहे. ते मला अ, साकारण्यासाठी दोन दिवस इतकी मला कालावधी लागलेली आहे. मी दरवर्षी भक्तांना एक मेसेज पाठवायचा, नाहीतर मी त्या कलेमधून लोकांना काही असं संदेश पाठवण्याचा आणि संदेश देण्याचा मी माझा प्रयत्न असतो. यावर्षी मी दोऱ्यापासून मी अ, लोकांना आणि कलाकारांना काहीतरी एक नवीन संदेश देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि अ, आषाढी एकादशी निमित्त सगळ्या भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.